नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि चटपटीत अशी डाळ पालक. बनवायला अगदी झटपट तयार होते, पण चवीला अगदी ढाब्यासारखी. घरातील सर्वच आवडीने खातील. चपाती फुलक्यासोबत तर मस्त लागतेच, पण भातासोबत किंवा जिरा राईससोबतही खूप टेस्टी अशी पालक लागते. चला तर मग सुरुवात करूया. तर डाळ पालक बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम ते मोठी गड्डी पालकाची अशी निवडून घेतली आणि पालक घेताना असा कोवळ्या पानांचा पाहून घ्यायचा. हे पहा, चांगला ताजा हिरवागार असं छोटं पान असेल असाच पालक घ्यायचा, जास्त मोठ्या पानांचा पालक घेऊ नये. त्यानंतर आता पालक सर्व असा निवडून घेतला आणि पानं पानच मी अशी तोडून घेतली. आता पालक धुवून पाणी निथळायला ठेवलं, तोपर्यंत इथे आपण डाळ पाहूयात. तर एक 4 लोकांसाठी मी इथे एक वाटी एवढी तुरीची डाळ घेतली. आता पालक आणि डाळ धुवून घेतली. आता पालकातील सर्व पाणी निथळून घेऊयात आणि डाळही इथे धुवून घेतली. आता कुकरमध्ये धुतलेली डाळ घालूयात. तोपर्यंत पालकाच्या भाजीचंही सर्व पाणी निथळून जाईल. यात घालूया आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरलेला, एक लहान कांदा मोठ्या फोडींमध्ये चिरलेला, एक हिरवी मिरची बारीक कापलेली, एक 3 ते 4 लसण पाकळ्या ओबडधोबड ठेचलेल्या आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर यात तूर डाळीच्या तिप्पट गरम पाणी घातले, पाव चमचा हळद, पोहे खाण्याचे 1 चमचा एवढे तेल, पाव चमचा एवढे मीठ घालूयात. नवशिक्यांसाठी एक छोटीशी टीप, कुकरचं झाकण बंद केल्यावर मग नंतरच कुकरची शिटी लावायची किंवा गॅसवर कुकर असेल तर खळखळ पाण्याला उकळी आल्यावर किंवा तांदूळ खळखळ उकळल्यावर किंवा डाळ खळखळ उकळल्यावर मग नंतरच अशी झाकण बंद करून शिटी लावायची. याने काय होतं, कुकरही मग लवकर खराब होत नाही. आता कुकरची आपण एकच शिटी करून घेऊयात, अर्धवट अशी डाळ शिजवून घेऊयात. आता इथे पालकातील पाणीही सर्व निथळलं होतं. तर या पद्धतीने आता इथे सर्व पालक आपण चिरून घेऊयात. तर बारीक असा पालक चिरून घेतला. तोपर्यंत इथे आपली कुकरची एक शिटीही झाली होती. मी झाकण काढून घेतले आणि यात घालूया आता चिरलेला पालक. म्हणजे टोमॅटो आणि डाळही मग एकसारखी शिजल्या जाईल, चांगली मस्त अशी घोटल्या जाईल. तर आता या पालकातील थोडीशी मुठभर पालक मी अशी काढून ठेवली आणि सर्व पालक बाकीचा कुकरला घातला. तर पालकही शिजवून घेतली. तर हे पहा, या पद्धतीने डाळ आणि पालक आपली शिजली. याचीही अजून एक शिटी करून घेतली. तर जवळपास मी इथे 2च शिट्या केल्या तरीही डाळ आणि पालक मस्त शिजली. तर चमच्यानेच असं घोटून घेते, हवं तर तुम्ही रवीनेही घोटून घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने मस्त डाळ पालक आपला शिजला आहे.
तर इथे चमच्यानीच मी सर्व असं हा घोटून घेते, तर रवीनी घोटण्याचीही गरज नाही. इतपत मस्त डाळ आणि पालक शिजला आहे अगदी झटपट अशी कुकरच्या दोनच शिट्यांमध्ये. सुरुवातीला एक शिटी केली आणि पालक घातल्यावर एक शिटी. आता डाळीला आपण फोडणी देऊन घेऊयात. यासाठी गॅसवर कुकर ठेवला, आवश्यकतेनुसार तेल घालूयात. तेल गरम झाल्यावर यात घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुलल्यानंतर घालूयात 1 चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तडतडले, मस्त असे जिरे फुलले की तेव्हा पाव चमचा एवढे हिंग घालूयात. चांगली चुरचुरीत फोडणी झाली की त्यानंतर यात घालूया आता मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि कांदाही मस्त मऊ होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. कांद्याचा चांगला रंग बदलेपर्यंत मस्त असा परतवून घेऊयात. तर हे पहा, कांद्याचाही चांगला रंग बदलला आहे. लालसर असा कांदा होत आला की तेव्हा यात 1 चमचा एवढं ताजे ठेचलेले आले लसूण पेस्ट, म्हणजे सुगंध आणि चवही छान येते, किंवा तुम्ही रेडीमेड आले लसूण पेस्टही घालू शकता. यासोबतच आता चिरलेला टोमॅटो घालूयात आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत, चांगलं टोमॅटोचं पाणी होईपर्यंत एकसारखं आपण हे पुन्हा परतवून परतवून घेऊयात. कांदाही चांगला मऊ होईपर्यंत, टोमॅटोचंही पाणी होईल इथपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत चांगलंच असं व्यवस्थित परतवून परतवून घेतलं. त्यानंतर यात घालूया आता पावडर मसाले. 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर घालूयात किंवा आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर, तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. यासोबतच पाव चमचा एवढी हळद, 1 चमचा एवढी धनेपूड आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढा सब्जी मसाला किंवा गरम मसाला. आता सर्व पावडर मसाले यात चांगले मिक्स करून घेऊयात. मंद आचेवर मस्त तेल सुटेपर्यंत पावडर मसाले परतवून परतवून घेऊयात. त्यानंतर आता यात घालूया आपण थोडंसं मुठभर चिरलेला पालक ठेवला होता तो घालूयात आणि पालकसुद्धा मसाल्यांसोबत चांगला परतवून घेऊयात. आता पालकाचा रंगही थोडासा हिरवा राहील म्हणून आत्ताच थोडंसं मीठ घालूयात. अगदी अर्धा चमचा एवढे मीठ घातले आणि एकसारखं यात मिक्स करून घेऊयात. आता पालकाचंही पाणी होईल आणि त्यातच अजून पावडर मसालेही चांगले शिजतील. तर हे पहा, तेल सुटेपर्यंत अजून चांगलं परतवून परतवून घेतलं. आता कुठेही पालक असा दिसत नाही इतपत आपण चांगलं परतवल्यानंतर आता यात घालूया शिजलेली डाळ पालक आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आता मध्यम आचेवर एकसारखं हे मिक्स करून घेऊयात. आता कुकरमध्ये आपण डाळ पालक शिजवून घेतली होती, त्यातच अजून अर्धा ते पाव ग्लास एवढं गरम पाणी घालूयात आणि कुकरमधलं पाणीही यात मिक्स करूयात.
आता पुन्हा एकसारखं हे ढवळून घेऊयात आणि पहिली उकळी फुटण्याची आता वाट पाहूयात. तर इतपत मी ही डाळ पालक घट्ट पातळ ठेवली आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार अजून थोडंफार पाणी कमी अधिक करू शकता. आता पहिली उकळी फुटते तोपर्यंत यात घालूया आपण चवीनुसार मीठ. आपण आधीही थोडं मीठ घातलं होतं म्हणून आता अंदाजाने आणि बेताने मीठ घाला. मीठ घातल्यावर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. चांगलं तळापासून ढवळून घेतला तर हे पहा मस्त अशी पालकही आणि डाळही आपली शिजली आहे. पालक वेगळी डाळ वेगळी असं न होता एकजूट अशी मस्त डाळ पालक शिजली आहे. खतखत असं उकळतंय. आता गॅस मी मंद आचेवर केला आणि दुसऱ्या बर्नरवर आपण याला तडका देऊन घेऊयात. 1 चमचा एवढे बटर घातले. बटर वितळल्यानंतर एक 4 ते 5 लसण पाकळ्याचे बारीक असे काप करून घेतले. लसूण मस्त लालसर झाला की एक लालकी सुकी मिरची घालूयात आणि मिरची ही मस्त लसणासोबत खमंग अशी तेलात तळून घेतली आणि अर्धा चमचा एवढं काश्मीरी मिरची पूड घातली. आता गरमागरम हा तडका डाळीवर घालूयात आणि यावर ठेवूयात आता झाकण. गॅस बंद केला आणि एक 5-6 मिनटं असंच ठेवूयात. आता एक 4 ते 5 मिनटानंतर झाकण काढून घेऊयात. तर गरमागरम तडका मस्त यात मुरला आहे आणि खूप छान असा या फोडणीचा सुगंध येतो. एकदा आपण ढवळून घेऊयात आणि गरमागरम डाळ पालक सर्व करूयात. अगदी ढाब्यासारखा चवीला लागतो. बटर, लालखी सुकी मिरची आणि लसणाच्या कापचा गरमागरम तडकाही यात चांगलाच मुरला आहे. मस्त असा सुगंध येतो आहे. चपातीसोबत फुलक्यासोबत छानच लागतो, पण भातावर जिरा राईससोबत तर एकदम टेस्टी असा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.